आपल्या बाजूच्या रेडे देऊन टकरी अशाच होणार आहे अतिशय गाजलेली आहेत आपले सुंदर टकरी होणार आहे हे मार्क आनंदी आहे बाजूला तुम्ही बाहेरून आलात तुम्हाला सहकार्य कोण याची आहे तर तुम्हाला विनंती आहे ना बाजूला कामा झाला पक्ष एक नंबर साठीची अतिशय सुंदर कोणी वस्तू कनया भागातील त्यांच्या संबंध टक्करीच्या डावामध्ये नाव वाजलेलं आहे असे रेळ मालक त्यांचे एक नंबर साठीचे रेमतकार विरोध शिवा मल्हारीचा

आणि सोबत कनयाबाई तिथं बंधू यांना सोबत राहू द्यायचं आहे बाकीच्याने बाजूला सॼे कमिटी सदस्यू चला कोणी गोदळ करू नका आकाश टोपेकर बाहेर यायचा आहे गौतम आणि त्यांच्या सोबतचे साथीदार राहामध्ये बाकी त्याला बाजूला काढा इकडून दोन इकडून दोन चला एक नंबर साठी अतिशय सुंदर डोळ्याचं पाडणं फिरणारी टक्कर बराचशा वेळ झालं डोळ्याच्या खालच्या बाजूला चालू आहे एकोस दोन पार। एकशे बरकर असे वस्तात आणि त्यांचे रेडे रे, कोणी कोणाला कधी नाही वस्तू टक्कर आहे अतिशय सुंदर अशा भरपूर या ठिकाणी टक्री चला कमिटी आणि रेड मालकाच्या व्यतिरिक्त जवळ कोणी उभा राहिला कमिटीचे सदस्य सदस्यांना विनंती आहे तो बाजूला सारखा बाकीचे सदस्य कुणाचे साजेशी टक्कर होत आहे नंबर एक बाजू लावायचा आहे टक्कर होत आहे थोडंसो बाजू आहे पंच कमिटी विनंती आहे यात्रा कमिटीचे सदस्य